नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नागनाथ बबन बोडरे, लिमगाव, माढा, सोलापूर.
गाव, तालुका, जिल्हा, ह्या प्लॉटसाठी वापरा बायोऑर्गॅनिकचे किती डोस झाले बरं?
चार.
चार डोस झाले.
हं.
आपण जे आता प्लॉटमध्ये उभा राहिलेले आहोत, तर ह्या प्लॉटमध्ये जे काय आता येण झालेली आहे, तर ही वादित अंतर, अं, लांब फणी, म्हणजे दोन फणीच्या मध्ये जे अंतर आहे ही किती एक फुटाच्या आसपास येईन का कमी जास्त येईन?
हं. एक फुटाच्या आसपास जास्त.
हा, आणि वादी लांबडी का आकुडे?
लांब केक वादी.
ह्या प्लॉटसाठी वापरा बायोऑर्गॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन समाधान भगत सर उभा राहिलेले आहेत मिटकल सर शेजारी.
हं.
तर त्यांच्यापासले बी घड, हे घड आणि ह्या घड आपल्याला तिन्ही बी घड आपण दावण्याचा प्रयत्न करतोय. ही जी तुम्ही मार्गदर्शन घेतलेलं आहे, किती डोस घेतले का वापरा बायोऑर्गॅनिकचे?
चार डोस घेतले. वा वापरा बाई.
तर आपल्यासारखे इतर आपल्याबरोबर ज्यांची केळी लागण होती असे घड ते वादीतलं फणीतलं अंतर दिसतंय का?
नाही नाही दिसत नाही त्याचं.
आणि हे जी उंची वगैरे वाढलेली, फण्या भरपूर, तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांसाठी जी नवीन केळीत आहेत, जुने आहेत, ही अनुभवाच्या एक जोरावरती तुम्ही एक सल्ला संदेश म्हणून काय सांगाल की वापरा बायोऑर्गॅनिक शेतकऱ्याच्या हिताचा आहे का नाही?
हां, उंची बी आहे, फणे भरपूर आहे. हां, आहे की आहे की इथंच आहे की.
मग त्यांना सल्ला संदेश तुमचा काय असेल की हे वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे, कशासाठी वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे ना. हे असं कोणी असं बघा भेटतंय म्हणून.
असं बघाय भेटतंय म्हणून वापरलं पाहिजे, साधा शब्द आहे.
हां हां हां, होय की मग.
असं बघाय भेटतंय म्हणून वापरा बायोऑर्गॅनिक
हां, वापरलं पाहिजे.
आणि कंपनीचं नावच वापरा आहे.
हां. हं.
हे मार्गदर्शन वापरून तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक सर्व सहकार्यांकडून तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.